The news line, अचूक वेधक.
या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 jitendraavhad मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं काल जी जितेंद्र आव्हाड, शरद पवार गटाचे नेते, यांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्यांचा अवमान केला, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. आज या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारा या महाराष्ट्रामध्ये ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला. या ठिकाणी समस्त दलित बांधवांच्या आणि हिंदुस्थानात 140 कोटी जनतेच्या भावना या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी दुखवलेल्या आहेत. या ठिकाणी मी जितेंद्र आव्हाडांना सांगतो की ज्या ठिकाणी तुम्ही ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती दहन केली, त्या ठिकाणी तुम्ही 24 तासाच्या आत नाक रगडून माफी मागितली पाहिजे. या ठिकाणी अशाच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील अवमान या ठिकाणी जितेंद्र आव्हाडांनी केलेला आहे. त्यामुळं या जितेंद्र आव्हाडांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध करतो. या चर्चेबद्दल किंवा या विधानाबद्दल संपूर्ण दलित समाजामध्ये आणि ज्या आंबेडकरी चळवळीमध्ये या ठिकाणी प्रचंड नाराजी आणि त्यांच्या विरोधात सूर उमटलेला आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांचा या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो आणि थांबतो.
काल जी त्या भडव्या जितेंद्र आव्हाडांनी ज्या दलितांचं आणि समस्त हिंदुस्थानांचं आराध्य दैवत असणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची त्याच्या स्वतःच्या राजकीय प्रसिद्धीसाठी, राजकीय स्टंटबाजीसाठी त्या मूर्खाला समजलं सुद्धा नाही हातामध्ये काय आहे. तर दुसरा माणूस व्हिडिओमध्ये सांगत सुद्धा असताना त्यांनी जाणून बुजून फाडल्या का या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केलाय. या जितेंद्र आव्हाडाचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने मी पूर्ण सातारा जिल्ह्याच्या वतीने सांगतो, त्याचा पूर्ण निषेध करतो. त्या भडव्याला येणाऱ्या काळात सातारा जिल्ह्यामध्ये फिरून देणार नाही. जर आला भडवा कधी येईल तर त्याला काळं फासल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शांत बसणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब
The news line, अचूक वेधक.